रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाम. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. हा सोनवणे परिवार भाग्यवंताचं घर आहे. इथं वारकरी संप्रदायात पूर्ण सहकारी असणारी ही सगळी मंडळी आहे. आमच्या संपत माऊलींच्या स्मरणार्थ आज हे महाळाचं म्हणजे पितृपक्षाचं पहिलं भोजन आहे, प्रसाद आहे. त्या प्रसादाला आमच्या माऊलींनी मला आवाज दिला, मी तिच्या शब्दाला मान दिला आणि आलो. काय चूक बोल असेल क्षमा असेल माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एकच अभंग बोलतो, कारण भाग्यवंत घरी भजन पूजन आहे ना, म्हणून. घेई घेई माझे वाचे, बाळा प्लीज आडवं.
ओके.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे हे कान, तुम्ही ऐका रे हे कान, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण. डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. मनाते ते भाव घेई, मनाते ते भाव घेई, राहे विठ्ठलाच्या पायी, राहे विठ्ठलाच्या पायी. तुका म्हणे माझ्या जीवा, तुका म्हणे माझ्या जीवा, नको सोडूया केशवा, नको सोडूया केशवा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. रामकृष्ण हरी. आमच्या आईच्या शब्दाला मान दिला. आज महाळाचं जेवण झालं. आमच्या माऊलीने पण शनिवारी सांगितलं, पण त्या त्या दिवशी ती ती प्रक्रिया. हा चला माऊली, रामकृष्ण.
पाया पडतो.
नाही.